नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वरा समृद्धी परिवारामध्ये आपले हार्दिक स्वागत. आज आपण आलो आहोत शेंदुर्णी या गावातील प्रगतशील शेतकरी आबा रामचंद्र कदम यांच्या शेतातील केलेली कांदा लागवड येथील कांदा बघण्यासाठी. तर आपण त्यांच्याकडून जाणून घेऊयात त्यांना काय वाटतं. नमस्कार सर.
नमस्कार.
आपले नाव सांगा.
आबा रामचंद्र कदम, राहणार दैवाळ, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक.
मोबाईल नंबर आपला?
9923364411.
ओके. आपण कोणत्या वाहनाची लागवड केली होती?
मी स्वरा समृद्धी रेड लड्डू.
किती किलो बियाणे घेतले ते आपल्या ह्याच्यासाठी?
मी साधारणतः 5 किलो बियाणे घेतले होते.
ओके.
तर 5 किलोपैकी मला 3 ते 4.5 किलोपर्यंत बियाणे मी घरच्या शेतात लावले.
ओके. आणि तेवढ्या बियाणावर आपले किती म्हणजे रोपाची उगवण क्षमता कशी वाटली तुम्हाला त्याबद्दल?
रोपाची उगवण क्षमता साधारणतः 92-95% होती.
ओके. आणि त्यामध्ये तुमचं किती एकर लागवड झाली तरी?
2 एकर क्षेत्र लागलं.
2 एकर क्षेत्र लागवड झाली. तुम्ही लागवड केल्यानंतर तुम्हाला काय अनुभव आला? स्वरा समृद्धीचं तुम्ही हे रेड लड्डू वाण वापरले, तुम्हाला रोगप्रतिकारक शक्ती कशी वाटली, काय त्याच्याबद्दल काय सांगू इच्छिता?
रोगप्रतिकार शक्तीबद्दल सांगायचं म्हटलं तर ह्या वर्षी प्रचंड पाऊस होता.
बरोबर.
त्या पावसामुळे मला असं वाटत होतं कांदाच येणार नाही, परंतु 2-3 स्प्रे घेतल्यामुळे चांगल्यापैकी मला उत्पन्नही बऱ्यापैकी मिळालेलं आहे. साधारणतः 2 एकर कांद्यामध्ये आजूबाजूचे शेतकरी सांगतील, बरेच लोक बघून गेले, तर साधारणतः 4 ते 5 ट्रॅक्टर भरले पाहिजे 30 क्विंटलचे.
बाकी तुम्ही एक आपलं जे वाण आहे स्वरा समृद्धीचे, याच्यात तुम्हाला कलर किंवा पत्ती याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
नाही, कलरही चांगला आहे.
याआधी इतरही कंपन्यांची वाण वापरले असतील, पण त्या तुलनेत याच्याबद्दल तुम्ही काय सांगू इच्छिता?
हो. नाही, चांगला आहे, उत्पन्नालाही चांगला आहे, कलर चांगला आहे आणि काही हरकत नाही. खूप चांगलं वाण आहे स्वरा समृद्धी.
पाच. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता <clears throat> कांद्याचा कलर, साईज, त्यांना अनुभव कसा आला हे त्यांनी <clears throat> सांगितले. त्याचप्रकारे आपण त्यांना विचारू, सर तुम्हाला मार्केटमध्ये गेल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही कांदा काढला, मार्केटमध्ये गेल्यानंतर तुमचा अनुभव काय आला मला?
मार्केटमध्ये गेल्यानंतर सुद्धा इतर कांद्यापेक्षा मला भाव चांगला मिळाला आणि मला 5-7 शेतकऱ्यांनी विचारलं, इथून काही कांदेसुद्धा घेऊन गेले माझ्याकडून. तर मी कंपनीची ॲडव्हर्टाईज करावं यासाठी नाही करत आहे, खरोखर माझा शेतकरी मित्र असं चांगल्या प्रतीचं बियाणं लावावं आणि चांगलं उत्पन्न मिळावं शेतकऱ्यांना.
बरोबर.
मी पण शेतकरीचे या नात्याने मी सांगतो, मला कंपनीशी काही देणं घेणं नाही, पण चांगलं आहे तर हो, मला अनुभव चांगला आहे, चांगला आहे तर चांगलंच म्हणावं.
चांगला अनुभव चांगला आला. ओके.